सोलापुरातील हातपंप बंद असल्यानं काँग्रेस डी ब्लॉकच्या वतीनं लिमयेवाडी परिसरात बंद असलेल्या हातपंपाला हार घालून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं.
सोलापूर शहराला सध्या चार ते पाच दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. त्यातच महापालिकेच्या वतीनं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आल्यानं पाणी पुरवठा आणखी एक दिवस पुढे गेला आहे. त्यामुळं नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. लिमयेवाडीसह शहरातील अनेक भागातील हातपंप बंद अवस्थेत आहेत. वारंवार प्रशासनाला कळवून देखील हातपंपाची दुरुस्ती केली जात नाही. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं पाण्याचा वापर जास्त होतो, परंतु नळाला पाणी नाही, हातपंपाला पाणी नाही, मग आम्ही जायचं कुठं असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. दरम्यान काँग्रेस डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली लिमयेवाडी परिसरात बंद पडलेल्या हातपंपाला हार घालून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. प्रशासनानं बंद पडलेले हातपंप लवकरात लवकर दुरुस्त करावेत, अन्यथा महापालिका गेटसमोर आंदोलन करू असा इशारा देवा गायकवाड यांच्यासह या भागातील नागरिकांनी दिला.
पाणी गेलं, हापसा गेलं, पाणी गेलं, कॉर्पोरेशनचा नळ पाणी गेला, हापसा पण गेला, नळ बी गेला, हापसा बी गेला. चार दिवस ते पाच दिवसाच्या नंतर एकदा पाणी सुटतं. त्यामध्ये आता उन्हाळा देखील चालू आहे आणि आमच्या ह्या भागामध्ये लिंबडे असतील, रामोडी, सेटलमेंट, सलगर वस्ती, हे दोन नंबर झोपडपट्टी, आसिरिया मस्जिदच्या या साईडला अमोलनगर, अशा अनेक झोपडपट्टीच्या भागामध्ये तर अनेक ठिकाणी बोर आहेत, हापसा आहेत, पण हापसा हा बंद अवस्थेत आहे. आम्ही वेळोवेळी शासनाकडे दाद मागितली असताना त्या लोकांनी आमच्याकडे दुर्लक्ष करत करत आहेत. तर आज ह्या भीषण उन्हामध्ये लोक अक्षरशः पाण्यासाठी तरसतात, वनवन भटकतायत. त्यामुळे माझ्या आया बहिणींना खूप त्रास होतोय, पाणी मिळत नाहीये. अशा प्रशासनाला आम्ही जाब विचारतो की आम्ही करावं तरी काय करावं आता.
हापशाला जेव्हा जेव्हा फोन करतो तेव्हा वारंवार अधिकारी त्याला आम्हाला उत्तर फोन फोन उचलत नाही, उत्तर पण देत नाही. या अधिकाऱ्यांना महापालिकेकडून फुकट फोन दिलेला आहे जनतेचे गाऱ्हाणे ऐकण्यासाठी आणि गरजा पूर्ण करण्यासाठी सुखसोयी समाधान पूर्ण करण्यासाठी दिलेले असताना सुद्धा ते कुठलेही आमचे गाऱ्हाणे ऐकून घेत नाहीत, फोन साधा उचलत नाहीत. त्यासाठी आमचं असं म्हणणं आहे, वर्षात टॅक्स पूर्ण घेतात पाण्याचं आणि तीन महिने फक्त पाणी सोडतात, ते बी कमी दाबानं. आमचे गोरगरीब हातावर पोट असलेले माणसं आहेत, रात्रंदिवस काम करतात, रात्री दोन दोन वाजता पाणी सोडतात, कमी पट्ट्यानं पाणी सोडतात. टॅक्स इथे पूर्ण वर्षाचं.
सोलापूरला आठवड्याला एकदा पाणी येतं आणि पाणी कमी दाबाने सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे, वेळोवेळी तक्रार करून सुद्धा शासन दुर्लक्ष करते आणि ठिकठिकाणी पाण्याचे पंप बंद आहेत, शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते. जिथे तिथे लाईटीचे खांब बंद आहेत, नागरिकांची व्यवस्था नाही, काय नाही. अशा प्रशासनाचं करायचं काय? नागरिकांचं कोणतं कामच करत नाही शासन, मग काय उपयोगाचं ते शासन?